लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मात्र आता पेढीवरचा एक्सक्लुझिव्ह नेकलेस मिळवण्यासाठी नैनाने खूप मोठं कारस्थान केलं असतं. पेढीवरचा एक्सक्लुझिव्ह नेकलेस तिला हवा असतो आणि त्यासाठी कलाच्या ती मागे लागते, पण कलाला तो नेकलेस मागणं खूप ऑकवर्ड वाटत असतं. त्यामुळे कला तिला शांत बसायला सांगते, पण शांत बसेल तर ती नैना कुठची? नैना शांत बसण्याच्या बिलकुल मूडमध्ये नसते आणि तिला या सगळ्यामध्ये नेकलेस हवा असतो. मग नैनाने केलेलं कारस्थान हे खूप भयानक असतं. नैनाच्या या कारस्थानामुळे तिने आता मुद्दाम कलाला अडकवण्याचा डाव रचलेला असतो, पण त्यावेळेला अचानकपणे अद्वैत आणि सरोज हे दोघं जण मात्र आता नैनाच्या विरोधात कलाच्या बाजूने उभे राहतात, कारण त्यांच्याकडे खूप मोठा आता पुरावा असतो. हा पुरावा काय असतो, कलाची बाजू सरोजनी का घेतली, इतका कलाचा राग असून सुद्धा सरोजनी तिची बाजू कशामुळे घेतली असेल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे नैनाने कलाला सांगितलेलं असतं की हे बघ, मला लवकरात लवकर नेकलेस दे, तुझ्याकडे वेळ फार कमी आहे. कला सांगते, ताई जरा शांत बस बरं, म्हणजे या सगळ्यामध्ये नेकलेस मागणं बरोबर नाही वाटणार. आपण काही इथे मागण्यासाठी, चोरी करण्यासाठी या उद्देशाने आलेलो नाही आहेत. तू उगाचच या सगळ्यामध्ये मला ह्या भरीच पाडू नकोस. यावरती आता तिला लगेचच नैना सांगते, ठीक आहे, तुला या सगळ्यामध्ये पडायचं नसेल तर पडू नकोस, पण मला मला काहीही करून तो नेकलेस हवाय म्हणजे हवायच. यावरती कला म्हणते, ताई मी तो नेकलेस तुला नाही देऊ शकत. यावरती नैना चिडते आणि ठीक आहे, मग माझा माझा नेकलेस कसा मिळवायचा हे माझं माझं मी बघेन, त्यासाठी तुला कोणत्याही प्रकारची काही करण्याची गरज नाहीये, असं म्हणत नैना आता कलापासून चोरून तो नेकलेस घेण्याचा प्रयत्न करणार असते. पण तोपर्यंत आबांनी चांदेकरांच्या पेढीवरती काही एक्सक्लुझिव्ह दागिने घरी आणायला सांगितलेले असतात. आता आबांनी हे दागिने ॲक्च्युली घरी आणायला सांगितलेले असतात ते म्हणजे सग मोठ्या कामासाठी. आबा सगळ्यांना डायनिंग टेबलवरती बोलवतात. डायनिंग टेबलवरती बोलवल्यावरती आबा सांगतात, कसं आहे ना, या घरामध्ये या घरामध्ये सगळ्यांचा मान राखणाऱ्या सुनेला मी काहीतरी बक्षीस देणार आहे. म्हणजे या घराची रीतच आहे की नवीन सून घरात आली की तिला काहीतरी द्यावं लागतं, पण जी सून या घराची आब राखते, जी सून या घराचा मान राखते, त्या सुनेला हे सगळं मिळवण्याचा अधिकार असतो. त्यामुळे या घराचा सगळा मान राखणारी सून म्हणजे कला आहे. आणि या सगळ्यामुळे कलाला मीनं पेढीवरच्या या काही पेढीवरच्या या काही दागिन्यांमधला तिच्या आवडीचा दागिना देऊ इच्छितो. कला म्हणते, आबा याची काही गरज नाहीये. यावरती नैना म्हणते, हा फरक बरं आहे, मी चांदेकर नाही म्हणून मला हा नेकलेस नाही का? आबा म्हणतात, खबरदार, ज्या वेळेला कलाने तुला समजावलं की चांदेकरांच्या रीतीभाती पाळायला लागतात, चांदेकरांचे काही नियम असतात ते पाळायला लागतात, त्यावेळेला तुला ते नियम नाही ना पाळता आले, मग आता चांदेकरांच्या पेढीवरचा तुला हक्क मात्र पाहिजे का ते काही नाही. जोपर्यंत तू नैनाप्रमाणे बनून दाखवत नाहीस तोपर्यंत तुला कोणत्याही प्रकारचा एकही काहीही मान सन्मान मिळणार नाही, असं म्हणत आबांनी खूप मोठा इशारा दिलेला असतो. इकडे आता कलाला सांगितलं असतं, कला तू एक काम कर, तू काम कर, या सगळ्यामध्ये तुला जो दागिना आवडेल तो दागिना तू सिलेक्ट कर. आता मात्र कला नैनाकडे पाहते आणि नैनाला एक्सक्लुझिव्ह हार कोणता हवा असतो ते तिला समजतं. नैना ज्या हाराकडे पाहत असते तोच हार मग कला घेते. आबा म्हणतात ठीक आहे कला, तुला हा हार आवडला असेल तर तू हा हार घेऊ शकतेस. यावरती कला म्हणते, आबा खरं तर मला वाटते की आत्ता नवीन लग्न नैनाताईचं झाले तर आपण तिला हा हार देऊया का, म्हणजे मला तसं महागड्या या अशा हाराची काही सवय नाही आहे. यावरती आबा म्हणतात, कला तुला सांगितलं ना हा हार घ्यायला, तर हा हार तूच घ्यायचा, असं म्हणत आबा कलाला तो नेकलेस सुपूर्द करतात आणि तिकडून निघून जातात. नैनाचा डोळा त्या नेकलेसवरती असतो, कारण त्या नेकलेससाठीच तिची धडपड चालू असते. पण आबांनी तो नेकलेस कलाकडे दिला असल्यामुळे आता नैनाला काहीच करता येत नसतं. अद्वैत पण विचार करतो की हिने आत्तापर्यंत कोणताही दागिना घेतला नाही, म्हणजे ज्या वेळेला लग्न झाल्यावरती सुद्धा आईने हिला बऱ्याच दागिन्यांची डिमांड केली होती, पण हिने एकही दागिना घेतला नाही. मग आजच कसं काय? सरोजला पण नवल वाटतं की ही कोणत्याही प्रकारचा दागिना वापरत नाही, हिने मोत्याची माळ प्रेफर केली स्वतःच्या हाताने ओवलेली, मग हा दागिना कसा घेतलाय? सगळ्यांनाच कलाच्या वागण्याचं थोडंसं आश्चर्य वाटतं. त्यानंतर मग मात्र इकडे आता आबांकडून आपल्याला नेकलेस पाहिजे म्हटल्यावरती नैनासुद्धा कलासारखं वागण्याचा प्रयत्न करते, साधासुद्धा ड्रेस घालते आणि आता आबांच्या पुढ्यात जाऊन ती ॲक्टिंग करण्याचा प्रयत्न करणार असते. त्यावरती राहुल म्हणतो, तू कितीही ॲक्टिंग केलीस ना तरी आबा तुला तो मान देणार नाही जो चांदेकरांच्या सुनेला मिळतो, त्यामुळे तू काहीही करण्यात अर्थ नाहीये, तू न चांदेकरांचा हा मान सन्मान विसरूनच जा, कारण या सगळ्यामध्ये तुला काही मिळणार नाहीये. ती कला पुढे पुढे करते आणि सगळं घेते. त्या कलाला जोपर्यंत तू खाली पाडत नाहीस ना, कलाला सगळ्यांच्या नजरेत पाडत नाहीस तोपर्यंत तू सगळ्यांच्या नजरेत उठणार नाहीस, असं म्हणत राहुल नैनाला भडकवतो. मग मात्र नैना आता इकडे कलाच्या रूममध्ये येते. कलाच्या रूममध्ये ती येऊन म्हणते, झालं ना, म्हणजे तू आता तोच नेकलेस घ्यायला हवा होतास का? तो नसता घेतलास तर तो नंतर मला तरी मिळाला असता ना. यावरती कला म्हणते, अगं नैनाताई ऐक ना, हा नेकलेस मी तुझ्याचसाठी घेतलाय, आबांनी मला जरी दिला असला तरी तो माझ्याकडे राहील, त्यानंतर तो नेकलेस तू घे ना, म्हणूनच मी तो घेतला की ज्या वेळेला तुला तो घालायला हवा असेल त्यावेळेला तुला तो मिळून जाईल, असं म्हणत कला आता नैनाला तो नेकलेस आपण का घेतला हे सांगते आणि अद्वैतला समजतं की या मुलीला तो नेकलेस हवा होता. अद्वैत हे सगळं ऐकत असतो आणि तो विचार करतो म्हणून या नैनासाठी हिने नेकलेस घेतलाय. नैना म्हणते, किती ग खोटारडी तू, म्हणजे नेकलेस तुझ्या नावाचा घालण्यापुरता तू मला देणार, ते काही नाही, मला तो नेकलेस कायमच्या माझ्याकडे पाहिजे आहे. यावरती कला सांगते, हे बघ आबांनी सध्या तरी तो मला दिलाय की नाही, म्हणजे तो आपल्याकडे आहे की नाही, तुला घालता तर सध्या येणार आहे, नंतर काही निमित्ताने मी तुला नक्की देईन, तू नको का काळजी करूस, असं म्हणत कला तिला तो नेकलेस देईन असं सांगते आणि म्हणते, हे बघ तुझ्या बाळाच्या बारशाला ना मी तुला हा नेकलेस देईन. नैना गडबडते, कारण आपल्याकडे बाळच नाहीये तर आपल्याला नेकलेस कुठून मिळणार आहे, नैनाला हे पक्कं माहिती असतं.
त्यामुळे नैना गडबडते. इकडे आता त्याच वेळेला नैना विचार करते, काहीही झालं तरी या कलाचा मी डाव यशस्वी होऊ देणार नाही, हा नेकलेस मी मिळवणारच. आणि नैना नेकलेस चोरते. नैनाने चक्क कलाचा नेकलेस चोरलेला असतो. आता मात्र नेकलेस चोरल्यावरती आता कला घाबरते, नेकलेस कुठे गेला म्हणून कला पाहायला लागते. त्याच वेळेला आबा सांगतात, सुनबाई आणतो नेकलेस, आपण देवाची पूजा करूया आणि ते नेकलेस देवाच्या साक्षीने सरोज तुला देईल. आता कला काय बोलणार, तोपर्यंत नैना येते. काय ग, कुठे आहे नेकलेस? म्हणजे तुला साधा नेकलेस पण सांभाळून ठेवता नाही का आला? आबांनी इतक्या प्रेमाने तो नेकलेस तुला दिला होता, पण तुला त्याचं काही पडलेलंच नाही आहे, तुला तो नेकलेस सांभाळताच नाही आला, तू ना तो नेकलेस हरवलास. यावर ती सरोज म्हणते, खबरदार खबरदार एक शब्द बोललीस तर नैना. सरोजने ॲक्च्युली नैनाला तो नेकलेस आपल्या रूममध्ये नेताना पाहिलेलं असतं, त्यामुळे सरोज चिडते. तोपर्यंत अद्वैत आबा तिकडे येतात. आबा म्हणतात, काय चाललंय हे सगळं? यावरती सरोज सांगते, या मुलीने या मुलीने कारस्थान केलंय आणि कलावरती आरोप घेते. नैना सांगते, ती तुमची सून आहे म्हणून तुम्ही हे करताय का? सरोज म्हणते, मी सून म्हणून तिच्यावरती कधीच नाही हे केलं, सून म्हणून तिला कधी मी मानलंच नाही, पण मी सत्याची साथ देते. यावरती अद्वैत म्हणतो, हो, कला हा नेकलेस चोरणार नाही आणि याची मला खात्री आहे, कारण मी काल तुमच्या दोघींचं बोलणं ऐकलं होतं. कलाने हा नेकलेस नैनाला आवडतो म्हणून घेतला होता आणि त्यामुळे तिला तो नेकलेस हवा होता, ती तिला म्हटली होती की मी देईन म्हणून. असं म्हणत अद्वैत आणि सरोज हे दोघंजणं कलाच्या बाजूने ठामपणे उभे राहतात. आता नैनाचा डाव पूर्णपणे फ्लॉप झालेला असतो. पेढीवरचा नेकलेस जो कलाला मिळणार असतो तो नैनाने चोरलेला असतो. सरोजने हे पाहिलेलं असतं आणि ती सगळ्यांच्या समोर कला नाही तर नैनाने नेकलेस चोरलाय या सत्याचा उलगडा करते. आता मात्र आबांच्या समोर सत्य येतं, पण या सगळ्यामध्ये सरोज आणि अद्वैत या दोघांनीही कलाची बाजू घेतलेली असते, कारण आत्तापर्यंत कलाने हेच कमवलेलं असतं. या घरात येऊन तिने विश्वास संपादन केलेला असतो आणि तोच विश्वास आयत्या वेळेला उपयोगी येत सरोज आणि अद्वैत हे कलाची बाजू घेतात, नैनाला खोट्यात पडतात. नैना पुन्हा एकदा तोंडावर पडते.